ना काय झोल झालाय
ना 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 म्हणते रुपये नाही जवळ एवढे पैसे भिजून ठेवले.
ह्यो झ-
आणि तू जर धुवायला गेली आणि ती जर घसरा
मी घातलंच होतं आता घसरा मग म्हणलं रुमाल आहे रुमाल आहे रुमाल आहे मग.
काय नाही नाही नसतं का सर्व
हा दिलता माया देखत वल्ल होत ती.
थांब बाकीचं काही का असं ना.
हा.
मेन पॉईंट सांगू का?
हा.
मी अं, पन्नास वर्षाचं होऊन गेलाय लबाड बोलायला कधी येत नाही हो.
त्यात रुपया नाही हा आणि त्यात तीस रुपये आहेत, हा पण जी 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 दिले ती खिशात ह्या असली अवस्था इतके वल्ले करून टाकलेत.
ओके तीस रुपये आहेत, हां. या तू तुला तुला
आता हे ह्या नो ह्या नोटाची एक जरी फाटली असती हो काही वल्ली डायरेक्ट एक जरी फाटली असती पण काय केलं असतं
इकडं बघा हे
वले वले म्हणजे निर्म्यात भिजाय घातलेत मी.
दोन काढायचे होते आम्हाला पैसे निर्मूळ करायचे होते.
पाचशे रुपये ना?
पाचशे नाही ती.
मग?
हे दहा आहेत.
हा?
दहा.
नाही नाही एक एक नोट पाचशेची एक गेली तरी काम झालं असतं असं म्हणतोय मी.
हो हो हो. सगळ्यात महत्वाचं ऐक ना.
हा.
तुझ्या डोक्याला टेन्शन आहे का?
कुणाच्या?
तुझ्या.
मग ती आता फाटल्या असतात माझ्या डोक्याला टेन्शन दिलं असतं हा
मी म्हणतो माझी फाटली होती तुझ्या डोक्याला टेन्शन आहे का? काल काल सकाळपासून टेन्शन होतं.
हा.
पैसे नाहीत माझ्याजवळ.
ते पैसे पैसे करीत होते.
कोण?
हिरे हिरेवाले.
तो जे सी पीवाला मग तो पैसे करीत होता तिथं इथं भाकरीला न्यायचं ह्याला फोन कर
हा हा. या दुर्वाल विचारावर ह्याची काय किंमत आहे? हा ती पोरगी म्हणेन बुवा, मला नाही किंमत ह्याची.
काय दुर्वाई काय आहे? इकडे बघ दुर्वाई काय
दुर्वाई काय आहे कसले कागद आहे ती ही कागद कसले आहेत हा कागद कसले ती गी एक एक गी एक गी एक गी.
हे काय आहे? काय आहे? हे काय आहे? नको नको म्हणा नाना खवळते.
तिच्यासाठी कागद आहे ती तिला सुद्धा कळत नाही अजून थोड्या दिवसात.
आणि मग ते रात्री
पल्ली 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 पल्ली.
इकून तिकून आलेले पैसे न ह्याच्या पैशात गेले ती मिरजगावच्या बँकेत गेले. म्हणजे आ- असून फायदा नाही झाला ती आपल्या नाव
पण हे हे आता असून फताक नव्हता.
येस तू बघा काय
कोणता?
हे होय आताचा.
बाहेर जा.
शिवाय आता जाताना बघितला असता म्या.
आणि फाटून गेले असते तिथं.
अरे नसती फाटली.
घसरा द्यायचीच राहिली होती माया माया
तू
म्हणजे पेंट
देखत
काही करून दे.
सर मग बरंच नाही घासायची होती मला गरज नाही
घास नाही
हा?
बरंच नाही बर
खिसा तर नसताना घासला तुला
मग
बरंच नाही हा
खिसा नसताना घासला
हे आता तसंच म्हणते.
हा नसते फाटले तर तो खिसा माझ्या पॅन्टीचा आहे, त्यांच्या नाही.
असं का? एकदा जरी त्याला घसरा बसून जर तुकडा उडाला त्याची किंमत काय आहे माहिती का? झिरो.
अरे
किती मी मोजी त्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस दहा हजार आहेत.
हुकन एखादी. हा?
दहा हजार.
दहा हजार ना?
हा.
आणि दुर्वाला विचार बरं पैसे पाहिजेत का तुला पाहिजे का
वीस तारीख कुठे
वीस तीस रुपयाचे ना ना मोठा नाही ते शंभराच्या इस्त्री करायची का त्याला?
हा हम्म.
हा कडक होत्या का? परत बँकेत टाकायच्या ना?
लगेच जाता जाता नाही नाही टाकायचं.
बँकेत कोणत्या टाकत्या टाकायच्या मिरजगावच्या
नाही नाही मी माझ्या हाताने टाक
हे आता ह्या क्षणी दोन हजाराची नोट बंद झाली.
गुगल पे सोडून येणार लगेच फोनला पैसेच नाहीत माझ्याकडे एवढे पैसे मी देऊ शकत नाही कोणाला आता.
ऐका ना दोन हजाराची नेट बंद झाली याच्यापेक्षा याच्यापेक्षा पैसे मोठे कोणचेच नाहीत.
देऊ बी नका.
नाही नाही कोणालाच नाही
होय याच्यापेक्षा पैसे मोठे आहेत का आता
हं?
काय
होय वाळू दे
दोन
पाचशेपेक्षा होईल.
हे वाळू दे वाळू दे चांगलं
हजारापेक्षा नोट मोठी नाही आता कोणती त्या दोन हजाराची नोट संपलेली आहे आता.
तिकडे घे तिकडे घ्या तिकडे उन्हात घ्या पण तरी नाही.